आज शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता खोपोली नगर प्रशासनामार्फत VDK या नामांकित कंपनीस कचरा संकलनाचा ठेका देत नवीन कचरा संकलनाच्या कार्यप्रणालीचा उद्घाटन समारंभ आज खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समाज मंदिर रोड खोपोली येथे कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तसेच खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या समवेत संपन्न करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून खोपोली शहरामध्ये तसेच खोपोली शहराच्या सभोवताल परिसरामध्ये कचरा संकलनाच्या अनेक समस्या उद्भवत होत्या आणि याच समस्यांना पाहत आमदार महेंद्र थोरवे यांनी 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून नवीन पद्धतीने व नवीन कार्यप्रणालीमध्ये ही कचरा संकलनाची नवीन प्रणाली अंमलामध्ये आणली. उद्यापासनं खोपोली शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये ही नवीन कार्यप्रणाली कार्यरत होणार आहे. पूर्वी ज्या नागरिकांना कचरा संकलनामध्ये समस्या उद्भवत होत्या त्या समस्या आता भविष्यामध्ये राहणार नाहीत याचीही ग्वाही यावेळेला देण्यामध्ये आली. आज समाज मंदिर रोड खोपोली येथे भव्यदिव्य असा हा अनावरण सोहळा संपन्न झाला. यामध्ये कचरा संकलनासाठी निर्माण केलेल्या सर्वच वाहनांना यावेळेला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते पूजन करत श्रीफळ वाढवत त्यांचे पूजन करून कार्यप्रणालीमध्ये हिरवा झेंडा दाखवत त्यांना पुढील वाटचालीसाठी हिरवा कंदील दाखवण्यामध्ये आला.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी खोपोली नगर परिषद हद्दीतील घनकचरा संकलन, वाहतूक व प्रोसेसिंग करणे या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्ताने उपस्थित असणारे खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी, प्रशासक म्हणून असणारे पंकजजी पाटील आणि खोपोली शहरातील माझे सर्व नगरसेवक, सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, सगळ्या नगरसेविका असतील, शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी पंकज पाटील आमचे, उपस्थित सर्वच माझे खोपोली शहरातील कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, सगळे पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व खोपोली नगर परिषद हद्दीतील सगळे माझे कर्मचारी वर्ग, गेले कित्येक दिवस खोपोली शहरातील असणारी प्रमुख समस्या जर कोणती असेल तर सातत्याने भेडसावणारा प्रश्न हा तुम्हा आम्हा सर्वांसमोर उपस्थित होता आणि तो म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न. आणि या संदर्भात सातत्याने नगर परिषदेमध्ये अनेक तक्रारींना आपण सारेजण सामोरे जात होतो. मगाशी आता या ठिकाणी शिवसाहेबांनी सांगितलं की या संदर्भात निधी अभावी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी करता येत नव्हत्या आणि म्हणून घनकचरा संकलन करण्यासाठी आणि त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता होती आणि म्हणून घनकचरा प्रकल्पासाठी राज्य शासनाकडनं 3 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिला आणि या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. VDKला हे आपण या ठिकाणी पूर्ण ठेकेदारी या कामासंदर्भातलं घनकचरा स्वच्छतेसंदर्भातलं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही अतिशय चांगली कंपनी आहे. आज राज्यभरामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांचं काम ही कंपनी या ठिकाणी करत आहे आणि म्हणून आपण स्वच्छतेला प्राधान्य देण्यासाठी त्यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पॉलिटिकल न करता आपल्याला स्वच्छता कशी करता येईल किंवा आपल्याला खोपोली शहर हे स्वच्छ कसं ठेवता येईल या संदर्भात आम्ही या ठिकाणी हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन हे माझं खोपोली शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज आपण पाहताय की राज्य शासनाच्या माध्यमातून स्वच्छतेला प्राधान्य देऊन अनेक शहरांना, अनेक नगरपालिकांना त्या ठिकाणी स्वच्छतेचे नोबेल पारितोषिक काही ठिकाणी देण्यात आले. अनेक ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा या संदर्भात जनजागृती झालेली आहे आणि म्हणून आपली खोपोली शहर सुद्धा स्वच्छ राहावं आणि एक स्वच्छ शहर म्हणून माझ्या खोपोली नगरीकडे पाहावं या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत आहे.